नमस्ते मैत्रिणींनो, तर मी सुशीला शिलाई कोर्समध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग या ठिकाणी आपलं पेपर पॅटर्न कटिंगचं चालू आहे. बऱ्याच ताई या ठिकाणी पेपर पॅटर्न ऑर्डर करतायत. तर बऱ्याच अशा ताई आहेत का त्यांनी स्वतःच्या अंगावरती येऊन मेजरमेंट घेऊन किंवा ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेऊन माझ्याकडे पेपर पॅटर्न ऑर्डर केलेले आहेत. तर बघा, मी तुम्हाला इथे आता दाखवते. तर आता ॲक्च्युली रात्रीचे 10 10:30 वाजलेले आहेत आणि इथे मी पेपर कटिंग केलेले आहेत. ॲक्च्युली ज्या ताईंनी अंगावरती येऊन मेजरमेंट दिलेले आहे ना, त्यांचं मी आधी कच्चं पेपरवरती कटिंग केलं आणि त्याच्यानंतर कार्डशीट पेपरवरती फायनल ते मार्किंग करून आणि कटिंग केलेलं. कारण कार्डशीट पेपर इतका जाड आहे ना, तर तो कुठेही लवचिक असं वाकत नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे डायरेक्टली त्या ठिकाणी मेजरमेंट टाकण्यासाठी त्रास होतो. म्हणून आधी न्यूज पेपरवरती मी कटिंग करून घेतलेले आहे, मग फायनल त्याच्यावरती पेपर कटिंग केलेले आहेत आणि त्यांचे या ठिकाणी अगदी फायनल पेपर पॅटर्न तयार केलेले आहेत. तर बरेच अजून कटिंग करायचे बाकी आहेत, बाकीचे कटिंग करून ठेवलेले आहेत. तर इथे तुम्हाला आता बघायला मिळणारच आहे. तर व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. आता बरेच ताई म्हणतात पेपर पॅटर्न चालू केले तर ताई क्लासेस नाही, तर क्लासेस पण आपले चालू आहेत. बेसिक क्लासेस तुम्ही रेकॉर्डिंग म्हणून व्हिडिओ घेऊ शकतात. तुमच्या टायमिंगनुसार तुम्ही केव्हाही क्लास करू शकता आणि कधी पण ऍडमिशन तुम्ही जे बेसिक क्लासेस आहेत त्याच्यासाठी घेऊ शकता किंवा ऍडव्हान्स क्लास ज्या ताईंना करायचे असेल त्यांनी सुद्धा क्लास अवेलेबल केलेले आहेत आणि तुम्ही केव्हाही क्लास करू शकता. लाईव्ह क्लास पण चालू आहे आपलं. बोटनेक बॅच आता आपली 16 तारखेपासून चालू झालेली आहे. ती पण खूप अगदी सुंदर अशी आपली बॅच या ठिकाणी चालू आहे. पेपर कटिंगचे कामं पण चालू आहेत, त्याच्यानंतर कस्टमरचे ब्लाऊज स्टिचिंगचेच कामं चालू आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. इथे टेबल मी आता थोडंसं बॅक साईडला सरकवून ठेवलेलं आहे. तर ऍक्च्युली हे स्टँड पण तुम्ही इथे बघू शकता. हे आपल्या क्लासेससाठी आता मी सरकवून ठेवलेले आहेत, कारण मला इथे पेपर पॅटर्न कट करायचे होते म्हणून. तर हे बघा, इथे आज क्लास पण आपला झालेला आहे. तर हे क्लासमध्ये पेपर पॅटर्न कटिंग शिकवलेलं आहे मी. इथे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बोटनेक बॅच आपली चालू आहे. मेजरमेंटनुसार कशा पद्धतीने कटिंग करायचं प्रत्येक याच्यामध्ये चेंजेस करून दाखवलं जातं. हे बघा, इतके सारे पेपर पॅटर्न क्लासेसमध्ये करून दाखवले जातात. वगैरे काढलेले आहेत. प्रत्येक इथे क्लासेसमध्ये, प्रत्येक क्लासेसमध्ये बघा आता जवळजवळ आपल्या ही 5वी बॅच चालू आहे. हे बघा, चार्ट दिलेला आहे मी. चार्टनुसार तुम्ही इथे बघू शकता. हे बघा, ह्या पद्धतीने समजावून सांगितलं जातं. त्याच्यानंतर ड्राफ्टिंग दिली जाते. इथे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे ड्राफ्टिंग दिली जाते. ड्राफ्टिंग सुद्धा त्याच्यानंतर आपले जे शोल्डर बोटनेक ब्लाऊज मध्ये कशा पद्धतीने घ्यायचं किंवा तुमचं बॅक फ्रंट गळा असेल त्याच्यानुसार मायनस प्लस कशा पद्धतीने करायचं, हे सर्व डिटेलमध्ये मी शिकवते ह्या ठिकाणी. अगदी परफेक्ट आणि कोणाची तक्रार आलेली नाही आतापर्यंत. खूप छान असे आपल्या जे 4 बॅचेस झालेले आहेत ते पण फुल आपल्या ऍडमिशन झालेले होते आणि मला सुद्धा वाटत नव्हतं इतके छान रिझल्ट आलेला आहे आणि फुल ऍडमिशन झालेले होते. नवीनच स्टार्ट केलेले आहे तरी सुद्धा आपल्या क्लासेसमध्ये खूप सारी गर्दी होती. तर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा, इथे आता मी नोट्स पण काढलेले असतात. आता हे बोटनेक तुम्हाला लवकरच याचा शॉर्ट व्हिडिओ बघायला मिळणारच आहे. तर हे क्लासेसमध्ये आपल्याला टीचिंग करून दाखवायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे शेड्यूल तुम्ही बघू शकता. हे संपूर्ण आपल्या क्लाससाठी असतात. हा टेबल इकडे सरकवलेला असतो, ब्लॅकबोर्डवरती काही टिप्स वगैरे असतात तर ते शिकवल्या जातात, परंतु प्रॉपर तुम्हाला पेपर पॅटर्न ह्या ठिकाणी काढायला शिकवलं जातं. त्याच्यानंतर आपण कटिंग करते, कस्टमरचे ब्लाऊज पण कट करून ठेवलेले आहेत. इकडे अजून आपले बरेच सारे कटिंग करायचे बाकी आहेत, शिवायचे बाकी आहेत, तर ते जसजसे आले तस तसे मी ह्या ठिकाणी ठेवलेले आहेत. बऱ्यापैकी भरपूर सारे ब्लाऊज हे काढून दिलेले आहेत. आता सीझन थोडा कमी झालेला आहे, तरी सुद्धा आपल्याकडे भरपूर सारे ब्लाउजांची गर्दी आहे. तिकडच्या मशीनवरती पण काढून ठेवलेले, जे जे अर्जंट पाहिजे असतील ते मी साईडला काढून ठेवते आणि ते कटिंग करत असते. ॲक्च्युली जी मशीन आहे ती थोडीशी झाकून ठेवलेली आहे, कारण धूळ बसते ती मशीन ज्यावेळेस लाईट नसते त्यावेळेस मी वापरत असते. आता इथे माझं पेपर कटिंगचं काम चालू आहे, तर हे तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. तर ज्या ताईंनी पेपर पॅटर्न त्यांचं स्वतःचं माप देऊन माझ्याकडे ऑर्डर केलेलं आहे त्यांच्यासाठी हे आधी मी पेपरवरती कटिंग करून घेतलेलं आहे, न्यूज पेपरवरती. मग फायनल ह्या पेपरवरती आपण कटिंग करतो, कारण ह्या कार्डशीट पेपरवरती डायरेक्ट आपल्याला फोल्ड करून मेजरमेंट टाकता येत नाही, कारण हा कार्डशीट पेपर खूप जाडसर आहे, त्याला प्लॅस्टिक कोटिंग पण आहे, तो न फाटणारा असा कार्डशीट पेपर आहे, कुठेही लवत वगैरे नाही, लवचिक नाही आहे. तुम्ही फोल्ड केलं तरी पटकन असं फोल्ड होत नाही, म्हणून पेपर पॅटर्नसाठी सगळ्यात बेस्ट हा पेपर पॅटर्न आहे, म्हणून हा मी बुक केलेला आहे. क्वालिटी एक नंबर आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं होतं. आता इथे हे जे पेपर पॅटर्न मी कट करते ते 4 tucks ब्लाऊज आहे आणि ते आपल्या एका ताईने ऑर्डर केलेले आहे, तर ते त्यांच्या मापानुसार मी आधी कटिंग करून घेतलेलं आहे आणि आता इथे ते फायनल कटिंग करून तो आपण पॅक करणार आहोत. तर अशा पद्धतीने आता सर्व मार्किंग करून घेते. पुढे आपल्याला कटोरी ब्लाऊज अजून कटिंग करायचं आहे, पेपर पॅटर्न काढून ठेवलेले आहे, त्याच्यानुसार ते फक्त आता इथे ड्रॉ करायचे, मेजरमेंट टाकायचे आहेत आणि ते आपल्याला पॅकिंग करून पोस्ट स्पीडने पाठवायचे आहेत. आता सर्वात मेन म्हणजे ताई भरपूर सारे प्रश्न विचारतात की ताई तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी नाही देत का? तर तुम्ही ज्यावेळेस आम्ही पेमेंट केल्यानंतर तुमच्यापर्यंत म्हणजे आमच्यापर्यंत तो पार्सल येणारच असं म्हणजे त्यांना खात्री वाटत नाही, परंतु इथे तो पार्सल तुमच्याकडे येणारच आहे. पोस्ट स्पीडने आपण पाठवणार आहोत, तर साधारणतः कमीत कमी 8 दिवस, जास्तीत जास्त 10 दिवस लागणार आहे तुमचं पार्सल येण्यासाठी. त्याच्यामुळं खात्रीशीरपणे आणि विश्वास ठेवून तुम्ही पेपर पॅटर्न ऑर्डर करू शकता. जे आपले आधी पेपर पॅटर्न स्टार्ट केलं तेव्हाचे पेपर पॅटर्न आपले घरी पोहोचलेले आहेत, त्या ताईंचे मेसेज आलेले आहेत आणि खूप सुंदर ते तुम्हाला नेक्स्ट टाइम मी दाखवेल की कशा पद्धतीने मी पोस्ट स्पीडने ते पार्सल करत असते, जेणेकरून तुम्हाला ती खात्री वाटणार आहे. ओके, म्हणजे विश्वास पटेल की खरंच तुमच्यापर्यंत ते येणार आहे. आणि पोस्ट स्पीडने आपण हा पार्सल पाठवतो, त्याच्यामुळे काय होतं ना, ते तुमच्यापर्यंत पोहोचणारच आहे. बिलकुल नाही असं नाही की की इथे पार्सल पोचणार नाही वगैरे भरपूर सारे प्रश्न तुमच्या मनामध्ये येत असतील, परंतु असं काहीच नाही. तुमच्यापर्यंत हा पार्सल नक्की पोहोचणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही खरंच ऑर्डर इथे करू शकता. माप इथे मी हे पण तुम्हाला सुविधा अवेलेबल केलेली आहे की तुम्ही तुमचे मेजरमेंट देऊन सुद्धा माझ्याकडे पेपर पॅटर्न ऑर्डर करू शकता. आता हे जे पेपर पॅटर्न आपण कटिंग करतो हे मेजरमेंट दिलेले आहे, त्याच्यानुसार आपण मेजरमेंट काढलेले आणि कटिंग करतोय. आता असे भरपूर आहेत की अपर चेस्ट फुल बस्टमध्ये खूप डिफरन्स असतो आणि मग आपण फुल बस्टनुसार कटिंग करतो आणि अपर चेस्टमध्ये खूप फुगा, आर्मोल उतरणे वगैरे, शोल्डर उतरणे हे प्रॉब्लेम होतात, आर्मोलमध्ये घोळ येणे, तर असे कारणं होतात ते पेपर पॅटर्नवरती येऊन कटिंग केल्यानंतर, बरोबर. परंतु आपण ज्या ताईंना स्वतःच एकच ब्लाऊज शिवायचं किंवा फक्त तुमचे घरातले 2-3 ब्लाऊज तुम्हाला ताईचे, बहिणीचे वगैरे शिवायचे असतील ना, पेपर पॅटर्न हवे असतील तर तुम्ही माझ्याकडे मेजरमेंट देऊन सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याच्यानुसार सुद्धा इथे बुकिंग केली जाते आणि तुम्हाला ते पार्सल पोस्टपेडने केलं जातं, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर इथे कोणकोणते पॅटर्न मिळणार आहे ते मेन म्हणजे मुळात मी सांगते. कटोरी पॅटर्न मिळणार आहे तुम्हाला, 4 tucks मिळणार आहे, त्याच्यानंतर प्रिन्सेस कट मिळणार आहे, 3 प्रिन्सेस मिळणार आहे. बोटनेकचे सुद्धा या इथे मला ऑर्डर आलेले आहेत, बोटनेक 4 tucks order आलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही इथे ऑर्डर करू शकता. म्हणजे सर्व पॅटर्नचे इथे तुम्हाला पेपर पॅटर्न काढून मिळणार आहेत. त्याच्यामुळे आणि ज्या ताईंना ऑल साईजचे पेपर पॅटर्न घ्यायचे असतील तर त्यांनी सुद्धा इथे मला ऑल साईजमध्ये ऑर्डर केली तरी सुद्धा तुमच्यापर्यंत पेपर पॅटर्न हे पोहोचणार आहे. आता इथे तुम्हाला ज्या ताईंना ऑनलाईन क्लासेस लावायचे असेल, बेसिक क्लासेस पण आपले व्हिडिओ अवेलेबल आहेत, म्हणजे जे लाईव्ह क्लास माझे झालेले आहेत तेच व्हिडिओ तुम्हाला इकडे बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही तिथे तुमच्या टायमिंगनुसार केव्हाही ॲडमिशन घेऊ शकता आणि केव्हाही व्हिडिओ बघू शकता. लाईफ टाईम तुम्हाला व्हिडिओ त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. ज्या ताईंना लाईव्ह क्लास लावायला वेळ मिळत नाही किंवा टायमिंग ॲडजस्ट होत नाही तर त्यांनी या पद्धतीने सुद्धा क्लास अटेंड करू शकता. ज्या ताईंना क्लास करायचे नसेल त्यांनी पेपर पॅटर्न ऑर्डर करू शकता. म्हणजे तुम्हाला दोन्ही तिन्ही ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत. ज्या ताईंना ऑनलाईन लाईव्ह क्लास लगेच करायचे असतील तर त्या ताईंनी आता आपली बोटनेक बॅच चालू आहे तर त्याच्यासाठी ॲडमिशन घेतलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने डेली आपलं हे काम चालू असतं. प्रत्येक दिवसाचे ह्या ठिकाणी ना वेगवेगळे म्हणजे ऑर्डर येत असतात, तर त्याच्यानुसार आपल्याला ह्या ठिकाणी कटिंग करावी लागते. इथे बघू शकता कोणाची 1, कोणाची 3, कोणाचे 4, कोणाचे 5 असे ऑर्डर असतात. आता हे कार्डशीट पेपर बघा, असे खूप सारे कार्डशीट पेपर आणलेले, जितके लागले तितके मी ह्या ठिकाणी आणून घेते, कारण माझ्या ह्या रूममध्ये शिलाईचं पण काम, क्लासेसचं पण काम आणि त्याच्यानंतर पेपर कटिंगचं सुद्धा काम एकाच रूममध्ये चालतं. त्याच्यामुळे थोडीशी ह्या ठिकाणी जास्त अडचण होते, म्हणून मग मला पाहिजे तशी ही कार्डशीट पेपरची क्वालिटी तुम्ही बघू शकता.
हे बघा, कार्डशीट पेपरची क्वालिटी तुम्ही अगदी छान आहे, फाटणार नाही, थोडं सुद्धा फाटणार नाही. ज्यावेळेस तुमच्या जवळ येणार ना त्यावेळेस तुम्हाला लगेच समजणार आहे की पेपरची क्वालिटी कशी आहे. तर अशा पद्धतीने आपलं पेपर पॅटर्नचं कटिंगचं काम हे रात्रीच्या चालू असतं. ताई तुम्ही केव्हा कटिंग करता? मी रात्रीच्या ह्या पद्धतीने करत असते. तर ज्या ताईंना कुणाला पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील, तुमचे मेजरमेंट देऊन जरी तुम्ही ऑर्डर केलं तरी सुद्धा तुम्हाला पेपर पॅटर्न या ठिकाणी काढून मिळणार आहे. आता पेपर पॅटर्नचा वापर कसा करायचा, ज्या ताईंनी स्वतःचं मेजरमेंट देऊन पेपर कटिंग करून घेतलेले आहे त्यांचं काही प्रॉब्लेम नाही, फक्त त्यांना टीचिंगचा व्हिडिओ बघायचा आहे. बाकीचे जे ताईंनी पेपर पॅटर्न ऑर्डर केलेले आहेत त्यांनी आता माझा लवकरच व्हिडिओ येणार आहे, तर त्याच्यानुसार तुम्हाला कटिंग आणि टीचिंग करायचे, म्हणजे सेम माझ्याच पद्धतीने तुम्हाला इथे कटिंग आणि टीचिंग करायचे, जेणेकरून तुमचं ब्लाऊज या ठिकाणी परफेक्ट बसणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपला शेड्यूल असतो. क्लासेस पण आपले फुल ह्या ठिकाणी व्यवस्थित चालू आहेत आणि ज्या ताईंना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी बेसिकमध्ये घेऊ शकता, ऍडव्हान्समध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर ज्यांना पण लाईव्ह वेळ मिळत नाही तर त्या ताईंनी रेकॉर्डिंग म्हणून पण घेऊ शकता. खूप छान रिझल्ट आलेला आहे. तर बरेच व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे की कसे क्लासेसच्या ताईंनी ब्लाऊज शिवलेले आहेत. तर या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवते. तर ह्या पद्धतीचे ब्लाऊज त्यांचे परफेक्ट येत आहेत, परफेक्शन खूप सुंदर येतोय. तुम्हाला प्रत्येक याच्यानुसार अप्पर चेस्ट फुल बस्टनुसार येतं क्लासेसमध्ये पण शिकवलं जातं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.